महिलांचा आदर करावा ही कन्सेप्टच मला थोडीशी चुकीची वाटते, कारण महिला दिन फक्त एक दिवस साजरा करून होत नाहीये, तर वर्षभर महिलेला मान सन्मान हा मिळायला पाहिजे आणि तो सुरुवात आपल्या घरापासूनच व्हायला पाहिजे. त्यावेळेला सुरुवात केली, एक छोटे छोटे गोष्टी म्हणतो जसं तसं समाजात खूप मोठा बदल एकदम होत नाहीये, तर छोटी छोटी जे बदलांचे स्टेप्स आहेत ते आपण आपल्यापासून उचलाव्यात. आणि त्या महिलेनं लावून पण घेतलं मेन म्हणजे हळदी कुंकू, कारण तिला इच्छा नाहीये असं नाहीये, पण समाजाने एवढं बर्डन तिच्यावर आणलंय की तिला हळदी कुंकू लावता येत नाही किंवा एक नैसर्गिक चक्र आहे, आज कोणी जातात आहे तर आज कोणी सुखात आहे, आणि सुखातलं जे आहे ते जातातलं हसतं असं म्हणतात. तर तसं प्रत्येकाला नाही म्हणत, पण बऱ्याच जणांना ह्या प्रसंगातनं जावं लागतं. आणि प्रत्येकाला असं होतं की आपल्यावर जेव्हा वाईट प्रसंग येतो तेव्हा आपण दुसऱ्याचा विचार करतो. जोपर्यंत आपण चांगल्या स्थितीत आहोत तर तोपर्यंत ज्या महिलेवर ही वाईट वेळ आलेली आहे तर तिचा विचार तोपर्यंत होत नाही जोपर्यंत ती वेळ आपल्यावर येत नाही. मला वाटतं आपल्यावर येण्यापूर्वी आपण दुसऱ्याचा मान सन्मान करायला शिकावं. हे मला वाटतं जिथं स्वातंत्र्य मिळतं तिथं महिला खूप काही करू शकते. आता मुलाच्या बाबतीत जर म्हटलं शिक्षण जर मी घेतलं नसतं, माझं लग्न झालं तेव्हा मी फक्त 11वी झाले होते आणि इथं आल्यानंतर मुलगा पहिलीला गेला आणि मग मी 12वीला ऍडमिशन घेतलं आणि असं करून 13ला मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेली आहे. जर मला शिकायला संधीच दिली नसती तर मला खरंच काही कळलं नसतं, कारण 10वीपर्यंत शिक्षण म्हणजे अगदी मर्यादित स्वरूपाचं असतं. आणि मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर मला कळालं की बाबा पुढच्या दृष्टीने अभ्यास कसा करावा लागतो आणि मग मी ते माझ्या मुलांमध्ये उतरत गेले, त्याला मी शिकवत गेले ज्या त्या वेळेला. आणि त्याचं जर आता जर त्याचं हे बघितलं म्हणजे काय म्हणतो फायनल प्रोडक्ट काय असतं त्याच्यावरून कळतं की आपण त्याला शिकवण काय दिलेली आहे. तर ह्याच शाळेत तो शिकला, म्हणजे आपण असं पण म्हणतो की बाबा चांगल्या शाळेत चांगल्या कॉलेजमध्ये जर ऍडमिशन मिळायचं असेल तर तुम्हाला चांगल्या मीडियममध्ये शिकायला पाहिजे किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकायला पाहिजे, हायफाय शाळेत शिकायला पाहिजे, तर असं पण नाहीये. 6वी ते 10वी त्याचं शिक्षण ह्याच शाळेत झालं. चौगले मॅडम होत्या बघायला आणि बऱ्याच शिक्षकांचं नाव तो आजही काढतो की महंत मॅडम एक होत्या, त्यांचंही नाव तो सारखं काढतो की ज्या शिक्षकांनी त्याच्या पुढच्या आयुष्याला दिशा दिली, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन केलं, तर ह्याही शाळा टिकायला पाहिजे आणि ह्याही शाळेत आपली मुलं यायला पाहिजेत, त्यातून आपली मुलं खूप चांगली घडतील. इंग्लिश मीडियममध्ये मुलं शिकतात पण ती जाऊन तिथं जाऊन सर्व्हाइव्ह करू शकत नाही. म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये शिकलं तरच मुलगा खूप काही चांगलं करू शकतो असं नाही. माझा मुलगा सध्या वालचंद कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, तिथं ऍडमिशन मिळण्यासाठी काय काय यातायात करावी लागते हे तिथपर्यंत जे गेले त्यांना कळतं. आणि मला वाटतं म्हणून मी म्हणते की प्रत्येक वेळेला आपल्या रयत शिक्षण संस्थेसारख्या संस्था जगायला पाहिजेत. भविष्यात असं व्हायला नको की आपल्या मुलांना कुठंतरी म्हणजे शाळा शिकवण्यासाठी खूप परवड करावी लागेल. आपल्या गावातच शाळा आहे की आताचे जे आहेत हेडमास्टर तुमचे तर ते खूप छान आहेत, स्वभावाने म्हणण्यापेक्षा त्यांनी खूप चांगले उपक्रम राबवत आहेत असं मला ऐकायला मिळालं. मी अनुभव जरी घेतलेला नसला तर अशा काही गोष्टी ज्या चांगल्या असतात त्या थांबवू शकत नाही, ज्या वाईट असतात त्याही थांबवू शकत नाही आपण. चांगल्या गोष्टी असतात तर मौखिक प्रचार हा जो आहे तो होतच असतो. असे चांगले चांगले उपक्रम तुम्ही इथून पुढेही राबवत जावे. चांगलं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये असे छोटे छोटे गोष्टी करा ज्यातून महिलांचा सन्मान वाढेल. दुसरी महिला येऊन आपल्या घरात, दुसरी महिला येऊन किंवा दुसरे बाहेरचे कोणी येऊन आपला सन्मान करणार नाही. असं महिलांच्या बद्दल बोललं जातं की एक दोन तीन महिला झाल्या की ते चौथीविषयीच बोलत असतात, दुसरं काहीच बोलत नसतात. तर हे आपल्याकडून पहिलं थांबवलं जायला पाहिजे. जेव्हा आपण दोघी तिघी महिला मिळून एका चौथ्या यशस्वी महिलेची चर्चा करू, तर त्यावेळेला आपण, मला वाटतं की आपण तिथपर्यंत पोहोचू. पण ज्यावेळेला समाजात वावरत असतो त्यावेळेला एखादी महिला काहीतरी खूप चांगला प्रयत्न करते, खूप चांगलं काहीतरी पुढे जात असते, तर आपण जरी वाईट बोलणं टाळलं तरी खूप काही मदत तिला होऊन जाते.